या मराठी मनाचा मानबिंदू या आपल्या वृत्तवाहिनीवरती मी रोहित दळवी आपलं स्वागत करतो. आज गुढीपाडवा आणि मी आहे येरवडा या ठिकाणी. अ, या ठिकाणी मुरलीधर मोहोळ केंद्रीय राज्यमंत्री सहकार व हवाई उड्डाण यांच्या अध्यक्षतेखाली जो जनता दरबार आयोजित केलेला आहे, थोडक्यात अ, सेवा समर्पण आणि त्याग असं प्रकारे खासदार जनसंपर्क सेवा अभियान आपण पाहतोय की माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक हे आ- उपस्थित आहेत. भाजपाचे सर्व नेते तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेताना आपण पाहतोय नागरिकांची गर्दी झालेली आहे. आज गुढीपाडव्याचा सण असला तरी नागरिक मोठ्या प्रमाणे समस्या मांडताना दिसत आहेत. से-, सेवा सप्ताह आयोजित केलाय, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला आणि इथं नागरिकांच्या ने-, नक्की काय समस्या मार्गी लागल्यात?
नाही, आमचा मुळात हा एक आम्ही जो प्रयोग केला आहे की पुणे लोकसभामध्ये आमच्या सहा विधानसभा येतात आणि आम्ही दर महिन्याला एका विधानसभेमध्ये नागरिकांना भेटण्यासाठी एक सर्व शासकीय यंत्रणा, मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असते, महापालिका प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, त्यानंतर रेल्वे आहे, सहकार खातं आहे, म्हाडा आहे, सरकारच्या वेगवेगळ्या खात्यातले सगळे अधिकारी जे प्रमुख अधिकारी त्यांच्या समेत आम्ही नागरिकांच्या समस्या जाणून घेतो. काही जा समस्या तक्रारी ह्या जागेवरती सोडवल्या जातात, पत्र स्वरूपात, निवेदन स्वरूपात सुद्धा काही तक्रारी आम्ही त्या ठिकाणी घेतो, नागरिकांचं ऐकून घेतो. आता आम्ही सकाळी अकरा वाजता चालू केलेला हा जनता दरबार बघा आता साडेतीन वाजले. प्रत्येक विधानसभेत आम्ही एक एक झाला की एक करतो. हा सहावा विधानसभा आमचा आहे आणि वडगाव शेरी मतदारसंघात आज सगळ्या भागातून, म्हणजे अगदी इकडून तुम्ही जर पाहिलं तर येरवड्यापासून आमच्या धानोरी कळसपासून इकडे अगदी वडगाव शिंदेपर्यंत आणि मांजरीपर्यंत या सगळ्याच भागातल्या नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या आम्ही ऐकून घेतल्यात. अनेक प्रकारच्या समस्या असतात. शेवटी दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना आपण पाहतो की समाजामध्ये वेगवेगळ्या शासकीय यंत्रणामार्फत अनेक सुविधा दिल्या जातात. मग मी म्हणाल तसं महापालिका आहे, जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सगळ्यांच्या माध्यमातून अनेक समस्या आल्या, त्या सगळ्यांचं निराकरण करण्याचा आम्ही प्रामाणिक या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि खरं तर हीच आमच्या पक्षाची शिकवण आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि खरं तर ही शिकवण आहे की आपण ज्या नागरिकांनी आपल्याला काम करायची संधी दिली आहे, निवडून दिले, त्यांच्या प्रती शेवटी आपण उत्तरदायित्व आपलं असतं की आपण त्या कामाचा हिशोब दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि या मतदारसंघातल्या मोठ्या प्रमाणात नागरिक आज या ठिकाणी आले.